सिकंदर शेख गंगावेश तालीम कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यातलं मोहोळ गाव आहे त्याचं. त्याच्याबरोबर लढायला लागलेला अभिषेक गुजर, तोही महान भारत केसरी किताबाचा मानकरी आहे. पंजाब हरियाणाहून आलेला आहे.
जरा इथली गर्दी कमी करा. साईडला वापस इकडं दिसेना झालंय.
आमदार मॅडम जवळून कुस्ती बघण्यासाठी आखाड्यात जवळ थांबलेले आहेत. धन्यवाद आहेत. अरे वा, असेंब्ली निवडणुकीचा कार्यक्रम झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान भरवण्याचा मानस लक्ष्मीताईंचा आहे बर का. एकेरी पट बसला आणि अभिषेक गुजरनं ताबा घेतलेला आहे. धक्का आणि घिस्सा, मच्छी आणि कोथा, पण खालचा बी तितकाच ढाण्या वाघ आहे. काही होणार आहे, गप्पा मारू नका, माना परतू नका. आडवा हात टाकला आणि वरती आलेला आहे सिकंदर समोरासमोर. इथंच काही घडतंय, खासियत आहे दोघांची. इथंच काही होतंय, चकमक उडते, ठेणग्या उडतात. खालून वरती आला, घरात जाऊन सवडीनं बोला, कुस्तीच बघा. प्रेक्षकांचं प्राण डोळ्यात आलेला आहे, मन आणि डोळे एक झालेला आहे. कुस्ती बघायची आहे. कान निवेदनाकडे लागलेला आहे, कुस्तीचं निवेदन ऐकायचं आहे. जीव डोळ्यात आणि कानात आलेला आहे सगळा. अशी कुस्ती समोर रंगलेली आहे. वा रे वा, जोडणाऱ्यांचं आणि कुस्ती मैदान कमिटीचं खास करून अभिनंदन आहे. धन्य आहे कंगाळीच्या मातीची. सिकंदरला परत कब्जा घेतलेला आहे, मानेवरती हाताचा घुटना ठेवलेला आहे, पाठीवरती बाप रे बाप, खालून निघून आला होता, पण तितक्या चपळतेला परत आणि धरून आणलेला आहे सिकंदरना. वरती उठून पायाला आकडी लावण्याचा प्रयत्न अभिषेक गुजरचा. बगली टांग म्हणतात त्याला, छडीची टांग म्हणतात त्याला. दोघालाही समान संधी आहे इथं. तोबा तोबा तोबा, बाप रे बाप, परत छडी टांग लावण्याचा प्रयत्न अभिषेक गुज्जरचा, धुडकावला आणि काहीही होणार. दोघांची एकमेकाला खासियत आहे, माहिती आहे. परत खालून वरती आलेला आहे आणि अभिषेकनं ताबा घेतलेला, पण पुन्हा उठून वरती आलेला आहे.
पैलवानांच्या आणि वाघांच्यावर बोलतोय आम्ही, आणि या कुस्तीवर आणि पैलवानांच्यावर दानत देणाऱ्या आमदारांच्यावर बोलतोय आम्ही. हो, यारागबाळांच्यावर नाही बोलत आम्ही. धन आणि दालत याचं समीकरण, दिल आणि धाडस याचं समीकरण आज कंग्राळीच्या मैदानात बघायला मिळायला लागलेलं आहे. वारे वा कंग्राळीकर, धन्यवाद देतो तुम्हा सगळ्या मंडळींना मी. हे समीकरण जपा, ही संस्कृती कंग्राळीला जोपासा. देही आरोग्य नांदते, भाग्य नाही यापरते. जगातला सगळ्यात धनवान कोण म्हणून विचारला तर त्याचं उत्तर आहे उत्तम आरोग्यवान. म्हणून आमदार साहेबांचा अट्टहास आहे. उत्तम दर्जाचं समीकरण आज कंग्राळीला जमलेलं आहे. सिकंदर शेखची कुस्ती समोर चाललेली आहे. तितक्याच तोलाचा आणि मोलाचा महान भारत केसरी किताबाचाच मानकरी असणारा अभिषेक गुज्जर टकरायला लागलेला आहे. पोलादाला पोलाद भिडवलेला आहे. बाप रे बाप. आणि कुस्ती आतमध्ये घेतलेला आहे पंचानी एम आर पाटील साहेबांनी आणि ताबा सिकंदरला दिलेला आहे. आमदार मॅडम तल्लीन झालेल्या आहेत कुस्ती बघण्याला. वा रे वा, असंच कुस्तीवरती प्रेम ठेवा. हा, दुपारी तीन साडेतीन वाजल्यापासून जवळजवळ एकशे अकरा कुस्त्या मैदानामध्ये झालेल्या आहेत. शबास आहे. त्यात सिकंदरनं परत ताबा घेतलेला आहे. जवळजवळ बावन्न पोरं कंग्राळीची लढली आज. इतिहास जागा झाला, इतिहास घडायला लागला. खऱ्या अर्थानं लाल मातीच्या इतिहासाला जाग आली. इतिहास वाचणारी माणसं असतात, इतिहास घडवणारी माणसं फार थोडी असतात. शहाणी माणसं जी असतात ना ती इतिहास वाचतात, पण वेडी झालेली माणसं असतात ना ती इतिहास घडवत असतात. आणि इकडच्या बाजूला एकेरी पट्टाची पक्कड घेतलेली आहे अभिषेक गुजरनं आणि घुटना डावाची पक्कड घेतलेली आहे सिकंदर शेखनं.
दोघेही धोकादायक स्थितीमध्ये आहेत, पण लढायचे थांबलेले नाहीये. धोका पत्करायचा आणि लढत टकरत राहायचं, त्याचं नाव पैलवान आहे. पलायनवाद करायचा नाही, प्रयत्नवाद करायचा, त्याचं नाव पैलवान आहे. अरे वाघासारखं जगायचं आणि वाघासारखं लढायचं, कुस्ती आम्हाला शिकवते, पैलवानकी म्हणतात त्याला. हे समीकरण कंगराळीला आहे, समोर चाललेलं आहे. मच्छी गोत्ता मारण्याचा प्रयत्न होता अभिषेक गुज्जरचा. मच्छी गोत्ता नावाचं नाव धुडकावला सिकंदरनं, परत घुटना डावाचा सापळा लावलेला आहे. रेटारेटी करू नका. मानेचा कस काढायचं काम चाललेलं आहे. मानेचा कस काढायचं तंत्र मल्लविद्याला. निशस्त्राचं युद्ध आहे, बुद्धिबलाचं युद्ध आहे ते. मानेचा कस काढला हत्ती सोंडवर करत नाही, मानेचा कस काढला नागफणा काढत नाही, आणि मानेचं बळ काढून टाकला की पैलवान कुस्ती करू शकत नाहीत. ही समीकरण आहेत लढाईतली. तंत्र टाकलेला आहे सिकंदरना, खालून उठून निघण्याचा प्रयत्न आहे गुज्जर पैलवानचा. तिथंच कोणता एक चकडावाची पकड आहे. दोघेही धोकादायक स्थितीत आहेत, केव्हाही काही घडू शकतात. आणि लढत तर चाललेली आहे. ऑलिम्पिक वीर एम आर पाटील साहेब पंच म्हणून आहेत आणि काशीराम वस्ताद धुळे जाणते आहेत. एक चाक कोणता एक चकडावाची पकड आहे. डाव बुमरे अंग आहे, अंगावर हत्यार येऊ शकतंय, चालवणाऱ्याची शिकार होऊ शकते. ए बा बघा, पोलीस डिपार्टमेंटला बोलायची पाळी.
मागावर
चला मागा. चांगली उठून आली आहे पुढं.
हो, मागच्या हो, मागावर पुराण हो.
चला मागा.
मागावा.
मैदान शांत झालेलं आहे.
काय करायला यार, एवढं चांगल्या कुस्त्या बघितल्या आतापर्यंत. आता
डोळ्यात प्राण आणून प्रेक्षक बाप रे बाप, टाळ्या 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 पाहिजे बा. धन्य. परत समोरासमोर लढत. आता शांतता ठेवा, दंगा गोंधळ करू नका. पुन्हा झोळा दिला आणि सिकंदर शेखने कब्जा घेतला. एक रंगी एकेरी कस सिकंदरला चढवलेला आहे. एक लंगी भरलेली आहे, एकेरी कस चढवायला लागलेला आहे, डेंजर केलेला आहे. आणि एक लंगी एकेरी कस डावावरती.